विठ्ठलपंत आणि रुक्मिणीची चारही पोरं तेजाळ, पण ही धाकटी मुक्ता ही म्हणजे वीजच जणू.
एकदा माणसानी संन्यास स्वीकारला की तो मेला.
आपल्या मुलांसाठी आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यावंच लागणार आहे.
या धर्मसभेत उभं राहण्याची तरी या कारट्यांची पात्रता आहे का? महापापातून या पोरांचा जन्म झालाय.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
सनातन धर्म म्हणजे बुरसटलेपणा नाही. सनातन याचा अर्थच आहे नित्य नूतन जीवनशैली.
यम यम मतमिदम नित्यमनुतिष्ठन्ति मानवा श्रद्धावंतो न सूयंतो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. अर्थात जो मनुष्य अगाध श्रद्धेने भगवंताला शरण जातो तो कर्मबंधातून मुक्त होतो, म्हणजेच पापातूनही मुक्त होईलच ना.
अगं पण हे चांगदेव आहेत कोण?
महायोगी,
परमयोगी.
बोलवा उद्या न्यायसभा. जसं त्यांच्या आई बापांना घालवलं ना, तसं या अभद्र कार्ट्यांनाही घालवूया.
ज्याला देवाचा अखंड सहवास आहे त्याचा अहंकार अजून कसा गेला नाही?
काय केलं पाहिजे म्हणजे सन्मार्ग कधी सापडेल?
म्हणे मुक्ताबाई पुरे ते दर्शन, गुरुविण संतपण आहे कोठे?
येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.